नमस्कार मित्रांनो, Entertainment world YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मराठी मनोरंजन विश्वात एका बातमीची चांगलीच चर्चा झाली, ती म्हणजे अभिनेत्री पूजा बिरारी आणि अभिनेता सोहम बांदेकर लग्न करणार याची. सोहम आणि पूजा एकमेकांच्या प्रेमात असून लवकरच एकमेकांसोबत लग्नबंधनात अडकणार असं बोललं जाऊ लागलं, परंतु दोघांनी मात्र या विषयावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. अखेर पूजाने एक पोस्ट शेअर करत नकळतपणे या विषयावर मौन सोडलंय. पूजाने शेअर केलेल्या पोस्टमध्ये पूजा सोहम यांचा एकमेकांसोबत एकही फोटो नाही, इतकंच नव्हे तर सोशल मीडियावरही त्यांनी एकमेकांबद्दल कधी काही पोस्ट केली नाही, तरीही ते दोघे लग्न करणार अशा बातम्या व्हायरल झाल्या. पूजा यामुळे चांगलीच नाराज झालेली दिसते, त्यामुळेच तिने एक इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. या स्टोरीमध्ये ती लिहिते की खासगी व्यक्तींनाच सोशल मीडियावर कशी पोस्ट करायची हे माहीतच असतं, तरीही आपण काहीच केलं नाही, आपल्याला काहीच माहीत नाही असं दाखवत ते आयुष्य जगतात, अशा शब्दांमध्ये पूजाने पोस्ट करून तिची नाराजी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, सोहम बांदेकर आणि पूजा बिरारीच्या लग्नाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.